नमस्कार, जय हिंद मित्रांनो. महानगरपालिकेची जे जाहिरात येणार आहे किंवा आलेले आहेत, खूप साऱ्या जाहिराती आणखी यायच्या आहेत, तर त्या महानगरपालिकेच्या जाहिरातीसाठी जो मराठी व्याकरणाचा सिलेबस आहे तो सिलेबस काय आहे यासाठी भरपूर विद्यार्थ्यांच्या कमेंट्स आपण आम्हाला कळाल्या. आमच्या ज्या अकॅडमीला आहेत भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल करून विचारण्यात आलं त्यांचं. मी जिथं काम करतो, मी आरोग्य विभागामध्ये कार्यरत आहे, जिथं काम करतो तिथंही विद्यार्थ्यांनी अक्षरशः मला विचारण्याचा प्रयत्न केला की सर महानगरपालिका भरतीमध्ये नेमका मराठी व्याकरणाचा सिलेबस काय आहे. तर अशाच काही माझ्या मित्रांसाठी मी महानगरपालिका बॅच जी आपलं महानगरपालिका जो सिलेबस आहे मराठी व्याकरणाचा, त्या सिलेबसमध्ये कुठल्या चॅप्टरला आपण किती वेटेज दिलं पाहिजे, कुठला चॅप्टर कसा वाचला पाहिजे, तो लक्षात कसा ठेवला पाहिजे, त्याच्या ट्रिक्स टिप्स सगळं काही मी सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो नमस्कार, मी विकास कराळे. दोन हजार तेवीस मधील जी सरळ सेवेची जाहिरात होती आरोग्य विभागाची, त्या अंतर्गत मी पद मिळवलेलं आहे. मी सध्या जिल्हा रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे कार्यरत आहे आणि मी आतापर्यंत केलेल्या अभ्यासाचा तुम्हाला पुरेपूर फायदा मिळावा म्हणून महानगरपालिकाचा जो अभ्यासक्रम आहे ते सांगण्यासाठी मी तुमच्या समोर इथं उभा आहे मित्रांनो. आणि नक्कीच आपण सर्वजण सोबत मिळून महानगरपालिकेची जी जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये आपलं पद निश्चित करूया आणि ते पद निश्चित करण्यासाठी मी तुमच्या सोबत आहे मित्रांनो. तर वेळ न घालवता मराठी व्याकरण जे आहे, मराठी व्याकरणावर आतापर्यंत आलेले जे प्रश्न आहेत ते कशा पद्धतीचे आहेत, ते कसे आहेत, ते सर्व पाहूया आपण. पी वाय क्यूच्या आधारे हे सगळं ॲनालिसिस आहे. मी आतापर्यंत जो काही अभ्यास केला आहे त्या आधारे हा ॲनालिसिस आहे. प्रश्नाचं स्वरूप कसं आहे, पेपर पॅटर्न कसं आहे, टी सी एस घेणार की I B P S घेणार, याचं टी सी एस घेणार की I B P S घेणार यापेक्षा महत्त्वाचं पेपर पॅटर्न कसं आहे, प्रश्नांचं स्वरूप कसं आहे, डिफिकल्टी लेवल कशी आहे त्याची, हे पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो सुरू करूया आपण मराठी व्याकरण सिलेबस. तर मी सर्वप्रथम काय, आपण कुठल्याही पेपरची जाहिरात पडल्यानंतर, कुठल्याही विभागाची जाहिरात पडल्यानंतर आत्तापर्यंत त्या जाहिरातीमध्ये त्या विभागाचे कुठले कुठले पी वाय क्यू झालेले ते पी वाय क्यू आपल्याला पाहावे लागतात. त्यानुसारच आपल्याला पुढची रणनीती ही ठरवावी लागते. तिथंच आपल्याला कळतं की पेपर सेटर जो आहे तो नेमकं कुठल्या उद्देशानं पेपर सेट करतो, तो प्रिव्हियस इयरचाही आधार घेत असतो. प्रिव्हियस इयर आपल्यासाठी आरशाचं काम करतात मित्रांनो. आणि मराठी व्याकरणामध्ये फापट पसारा वाचण्यापेक्षा थोडक्यात महत्त्वाचं वाचा आणि या प्रोसेसमधून निघून जा.
जर तुमचा अभ्यास बेसपासून असेल, जर मुळाला धरून असेल तर तुम्हाला प्रश्न टॅकल करताना जास्त अडचण येत नाही. तो प्रश्न कसा फिरवलेला आहे हे तुम्हाला तिथंच कळतं. पण जर तुम्ही मुळापासून अभ्यास केलेला नसेल, जर तुम्ही मुळापासून अभ्यास केलेला नसेल तर तुम्हाला तो प्रश्न तुम्ही वाचलेला असतो, त्याचा तुम्ही अभ्यास केलेला असतो, पण तो तुम्हाला नवीन वाटायला लागतो आणि आपण तिथं ठोको टुक्का ठोकून देतो. मग असं न करता आपण एकदम स्टेप बाय स्टेप सर्व चॅप्टर पाहणार आहोत मित्रांनो. पहिला चॅप्टर काय आहे? मग मराठी व्याकरणाची सुरुवात. मराठी व्याकरणाची सुरुवात ही वर्णमाला या चॅप्टरपासून होते. वर्णमाला. आता वर्णमाला हा चॅप्टर डिटेल्ड अभ्यासायचा का आपल्याला? नाही. वर्णमाला चॅप्टरमध्ये काही अपवाद आहेत, असे काही गोष्टी आहेत ज्या मराठी व्याकरणामध्ये पहिल्यांदा आलेल्या आहेत. मराठी व्याकरणामध्ये त्यांचा समावेश झालेला आहे, स्वरांची संख्या वाढलेली आहे, व्यंजनामध्ये त्याचे काही सबटाईप पडतात, जसं की ळ हा स्वतंत्र वर्ण आहे, ळ संस्कृतात नाही, ळची जागा ळ संस्कृतात नाही तर संस्कृतातील ल ची जागा मराठीमध्ये ळ न घेतलेली आहे. जसं उदाहरणार्थ तुम्ही मल म्हणता संस्कृतमध्ये तर मराठीमध्ये त्याचं मळ असं होतं. तुम्ही संस्कृतमध्ये बल म्हणता तर मराठीमध्ये त्याचं रूपांतर झालं बळ, तर या ल ची जागा ळनी घेतलेली आहे. हे जेव्हा आपल्याला कळायला लागतं तेव्हा आपल्याला प्रश्न झटझट सुटायला लागतात. त्याच्या मागची हिडन कन्सेप्ट तुमच्या लक्षात येणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि वर्णमाला या चॅप्टरमध्ये स्वर, व्यंजन, विशेष संयुक्त व्यंजन, स्वतंत्र वर्ण, महाप्राण, अल्पप्राण, कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, कठोर मृदू व्यंजन, अल्पप्राण मृदू व्यंजन असे काही सबटाईप्स पडलेले आहेत त्यामध्ये. ते सगळे सबटाईप्स आपल्याला पाहणं गरजेचं आहे, डोळ्याखालून घालणं गरजेचं आहे, तिथंही प्रश्न फिरू शकतो. दुसरा विचार केला तर दुसरा कुठला चॅप्टर आहे तर दुसरा चॅप्टर आहे प्रयोग. प्रयोग चॅप्टरवर तुम्हाला जास्त प्रश्न पाहायला मिळतात. मग प्रयोगामध्ये काय, सकर्मक कर्तरी, कर्तरी कर्मणी भावे. मग कर्तरीमध्ये सकर्मक कर्तरी, आकर्मक कर्तरी. कर्मणीमध्ये कर्म प्रेझेंटच लागतं, आकर्मक कर्मणी होतच नाही. आपण आकर्मक कर्मणी बळजबरी घालून देतो मध्ये. जर तिथं कर्मच प्रेझेंट नाही तर कर्मणी कर्मच प्रेझेंट नाही तर कर्मणी प्रयोग होईल कसा? कर्मणी प्रयोगासाठी कर्म महत्वाचंच आहे आपल्याला, आपल्याला कर्म लागतंच तिथं मित्रांनो.
मग कर्माशिवाय कर्मणी प्रयोग होतच नाही, भावे प्रयोग. मग त्याच्या काही ट्रिक्स आहेत, जसं कर्त्याला प्रत्यय लागला कर्मणी प्रयोग, कर्माला प्रत्यय लागला कर्मणी कर्तरी प्रयोग, दोघांना प्रत्यय लागता कर्त्याला कर्माना दोघांना प्रत्यय लागला तर तो भावे प्रयोग होतो. हे ज्यावेळेस आपल्याला कळायला लागतं, आपल्या ट्रिक्स डेव्हलप होतात, आपण जसं जसं त्या सिलेबसमध्ये त्या चॅप्टरमध्ये डिटेलमध्ये घुसण्याचा प्रयत्न करतो, तिथं तुम्हाला स्वतःच्या ट्रिक्स कळायला लागतात की अरे याच्या मागं असं आहे. ते जेव्हा कळायला लागतं तर तेव्हा खरा प्रॉपर अभ्यास झालेला असतो मित्रांनो आपला. मग प्रयोग या चॅप्टरमध्ये तुम्हाला वर्णमालेचा विचार केला तर इथं तुम्हाला एखाद प्रश्न पाहायला मिळू शकतो, पण प्रयोगामध्ये तुम्हाला दोन ते तीन प्रश्न पाहायला मिळतात. मग प्रयोग चॅप्टर इग्नोर करून चालतो का? नाही, येणाऱ्या प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला प्रयोगावर प्रश्न दिसणार आहेत मित्रांनो. मग तिसरा चॅप्टर जर पाहिला आपण तर शब्दांच्या जाती. शब्दांच्या काय मित्रांनो, शब्दांच्या जाती. मग शब्दांच्या जातीमध्ये काय, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषण, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय, असे काही शब्दांच्या जातीमध्ये मोडतात. की मग तुम्हाला एक सेंटेन्स दिलेलं जातं, सेंटेन्समध्ये तुम्हाला कर्ता ओळखायला लावतात, कर्म ओळखायला लावतात, क्रियापद ओळखायला लावतात. मग कर्म किती, दोन टाईपचे कर्म असतात, एक सकर्म, एक द्विकर्मक कर्म असाही एक फंडा आहे, अशी एक गोष्ट आहे मराठीमध्ये. मग द्विकर्मक कर्मावर प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. मग द्विकर्मक कर्मामध्ये तुम्हाला वाक्यात दोन कर्म दिसतात. मग कसं, अशोकला उदाहरणार्थ तुम्ही, मी तुम्हाला उदाहरणार्थ सांगतोय, अशोकला आईने आईने दुधाला पाठवले, दुधाला म्हणजे दूध आणायला पाठवले, ठीक आहे. अशोकला आईने दूध आणायला पाठवले, तर मग तुम्हाला इथं आई पण दिसते आणि दुधाला पण दिसते, पाठवले. आता पाठवण्याची पाठवण्याची काय क्रिया आहे, पाठवण्याची क्रिया आहे. तुम्हाला क्रियादर्शक शब्द वाक्यात दिसला की त्याला प्रश्न विचारावे लागतात तुम्हाला. मग पाठवणारी कोण आहे, मग नारा नारी नारे, जेव्हा तुम्हाला क्रियापदाला नारा नारी नारे असा प्रश्न विचारता, पाठवणारी कोण, आई. ही झाली आपली कर्ता, झाली आपली कर्ता. मग कर्म, पाठवण्याची क्रिया कोणावर झाली, एक अशोकवरही झालेली आहे आणि एक दुधावरही झालेली आहे. दूध आणण्याची पण क्रिया झाली ना आणि जाण्याची पण क्रिया झाली, अशोकला पाठवलंय ना, दोन क्रिया झाल्या. मग अशोकला आणि दुधाला, मग दूध इथं वस्तुवाचक कर्म आहे, दूध काय वस्तुवाचक कर्म आहे, अशोक काय व्यक्तिवाचक कर्म आहे.
मग वस्तुवाचक कर्मानुसार नेहमी क्रियापद बदलत असतं. वस्तुवाचक कर्म हे प्रत्यक्ष कर्म असतं. मग अशा काही कन्सेप्ट आहेत ज्या तुमच्यासमोर मी ठेवणार आहे, तुम्हाला समजून सांगणार आहे, त्याच्या मागचा अर्थ तुम्हाला कळणार आहे आणि तिथंच तुमचे मार्क्स जाणार नाहीत. तुम्हाला त्याचा मागचा अर्थ कळाला पाठ करण्याची गरज राहत नाही मित्रांनो. त्यानंतर तुम्ही पाहिलं तर शब्दांच्या जातीमध्ये मग तुम्हाला सर्वनाम विचारतात. सर्वनाम, दर्शक सर्वनाम, त्यानंतर दर्शक सर्वनाम दिसतं, हा ही हे, तो ती ते. त्यानंतर विशेषण चॅप्टर जर घेतला तर विशेषण चॅप्टरमध्ये तुम्हाला एका सेंटेन्समध्ये दोन तीन विशेषण दिले जातात किंवा एखादं विशेषण असतं, तर त्या नामाविषयी अधिक माहिती सांगणारे जे काही शब्द असतात त्याच्यामध्ये नामाविषयी, जसा पांढरा सदरा, हिरवे लुगडे. मग सदरा कसा आहे तर पांढरा आहे. मग पांढरं काय झालं, त्या सदराविषयी अधिक माहिती सांगते ते, म्हणून ते काय झालं, विशेषण झालं. विशेषणावर तुम्हाला असे सोपे प्रश्न पाहायला भेटतात. विशेषण झालं, क्रियापद झालं. क्रियापदामध्ये तुम्हाला संयुक्त क्रियापद पाहायला भेटतं. संयुक्त क्रियापदाबद्दल तुम्हाला प्रश्न आलेले आहेत. त्यानंतर तुम्ही पुढचं पाहिलं तर पुढचा जो चॅप्टर आहे जिथं तुम्हाला प्रश्न आलेले आहेत, एकच मिनिट मोबाईल बंद करतो. ठीक, तर पुढचा जो प्रश्न लिंग विचार, लिंग विचार चॅप्टर आहे, वचन विचार, लिंग विचार, वचन विचार आणि विभक्ती विचार आणि विभक्ती विचार. मग लिंगमध्ये पुल्लिंग कुठलं, स्त्रीलिंग कुठलं, नपुसलिंग कुठलं, मग त्यामध्ये अपवाद जे आहेत ते तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. अपवादावर प्रश्न फिरतो. त्यानंतर वचन विचारामध्ये एक वचन, अनेक वचन, द्विवचन होत नसतं. एक वचन, अनेक वचन, मराठीमध्ये द्विवचन ही कन्सेप्टच नाही आहे. तर एखादा शब्द तो एखादा शब्द तुम्हाला दिलेला असतो, मग त्याचं स्त्रीलिंग करायला सांगतात, त्याचं पुल्लिंग करायला सांगतात किंवा त्याचं वाक्य त्याचं रूपांतर करायला सांगतात. वचन विचारामध्ये एक वचनाचं अनेक वचन, जसं बाळ आहे तर एक बाळ, तर अनेक बाळे असतं का, तर बाळाला बाळच राहत असतं. असे काही त्यामध्येही काही अपवाद लपलेले आहेत, त्या अपवादावर तुम्हाला प्रश्न फिरलेले दिसतात. विभक्ती विचारामध्ये तुम्हाला विभक्ती विचारामध्ये तुम्हाला कारकार्थावर प्रश्न जास्त दिसतात. विभक्ती विचारामध्ये तुम्ही आतापर्यंत हेच पाहितले की प्रथमा, द्वितीया, तृतीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी संबोधन झालं, संपलं. मग प्रथमेचे प्रत्यय कुठले, द्वितीयचे कुठले, तृतीयचे कुठले. आता द्वितीय आणि तृतीया याच्यामध्ये तुम्हाला साम्य आढळतं, द्वितीय आणि तृतीय याच्यामध्ये तुम्हाला साम्य आवडतं आढळतं, पण ते प्रत्यय वाक्यामध्ये विविध प्रकारचे कार्य करतात, त्यांचं कार्य तिथं बदलतं. फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगायचं झालं तर मी एक हे लिहितो, मधुने मधूने चाकूने केक कापला, मधूने चाकूने केक कापला. मग चाकू ने, आता याला ने प्रत्यय लागला तुम्हाला. कापण्याची क्रिया कोणावर झालेली? केकनी. आणि केक कापण्याचं साधन कुठलं आहे तर ते आहे चाकू, आणि त्याला प्रत्यय लागलाय ने. मग ने द्वितीयचा प्रत्यय आहे, ने कुठलं? द्वितीयचा प्रत्यय, सॉरी तृतीयचा प्रत्यय ने. मग ने जर चाकू हे साधन आहे, साधन असल्या कारणानं ने प्रत्यय द्वितीयेत पण येतं आणि तृतीयेत पण येतं. मग हे साधन असल्या कारणानं द्वितीयचा कारकार्थ करण आहे हे तुम्हाला तिथं कळणं गरजेचं आहे. म्हणून विभक्तीमध्ये प्रत्यय, कारकार्थ, त्याचे वाक्यातील कार्य हे सगळे तुम्हाला पाहावे लागतात. यावरही तुम्हाला प्रश्न पाहायला मिळतात मित्रांनो. त्यानंतर आता तुम्ही पुढे गेले तर वाक्य रूपांतर हा जो चॅप्टर आहे वाक्य रूपांतरावर तुम्हाला प्रश्न दिसतात. मग वाक्य रूपांतर जो चॅप्टर आहे त्याच्यामध्ये होकारार्थी, नकारार्थी, प्रश्नार्थी, विधानार्थी, उद्गारार्थी असे काही प्रश्न दिसतात तुम्हाला. आणि इथे तुम्हाला प्रश्नांची संख्या ही अत्यंत जास्त दिसते. इथं प्रश्न आहेत खूप सारे, त्याच्यामध्ये जे विशेष चिन्ह असतात ते चिन्ह तुम्हाला लक्षात ठेवावं लागतात. मग प्रश्नार्थी वाक्य प्रश्नचिन्ह, विधानार्थी वाक्य काय, वाक्याच्या शेवटी फुल स्टॉप, असे काही छोट्या छोट्या ट्रिक आहेत ज्या लक्षात ठेवण्यासाठी सोप्या असतात. मग साधं वाक्य, केवळ वाक्य, विधानार्थी वाक्य याच्यामध्ये काय फरक आहे? तुम्हाला दोन्ही वाक्य दिलेले असतात. मग साधं वाक्य, वाक्य ऑप्शनमध्ये साधंही वाक्य दिसतं आणि विधानार्थी वाक्य दिसतं, काय फरक आहे त्याच्यामध्ये? कन्सेप्ट कळाल्याशिवाय तुम्हाला ते समजत नाही की साधं वाक्य कुठलं, विधानार्थी वाक्य कुठलं. त्यानंतरचा विचार केला तर मग काळ हा चॅप्टर आहे. काळ काळ या चॅप्टरमध्ये <clears throat> तीन, भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ. मग त्याच्यामध्ये त्याचे सबटाईप मोडतात, अपूर्ण, पूर्ण, रीती. मग रीती म्हणजे काय? रीतीवर प्रश्न आलेले आहेत. रीती वर्तमान काळ, मी लहानपणी चड्डी घालायचो, मी शाळेत दप्तर घेऊन जायचो, मी काल <clears throat> मी नेहमी पळत असायचो, मी पळत जाईल. म्हणजे एखादी क्रिया वारंवार घडणारी तुम्हाला तिथं प्रत्यय येतो की जे जी क्रिया वारंवार घडलेली आहे पास्टमध्ये, प्रेझेंटमध्ये किंवा फ्युचरमध्ये तुम्ही ती क्रिया वारंवार करणार आहात, केली आहे किंवा करत आहात, तर तिथं रीती ही गोष्ट येते. आणि रीती जिथं येते तिथं वारंवारता दिसते तुम्हाला, तिथं नेहमी करण्याची क्रिया दिसते. मग ही कन्सेप्ट तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे की रीती नेमकी आहे काय, ते उदाहरणानिशी आपण समजून घेणार आहोत. तर काळ या चॅप्टरमध्ये असे अशा गोष्टी दिसतात तुम्हाला. त्यानंतर पाहण्याचा विचार केला मित्रांनो, आपण सिलेबस डिकोड करतोय. कुठलीही गोष्ट पाहण्या अगोदर, कुठलाही पेपर सोडवण्या अगोदर, जाण्या अगोदर पेपरला आपण पी वाय क्यूचा आधार घेणं गरजेचंच आहे. पी वाय क्यू हे आपले मार्गदर्शक असतात. पी वाय क्यू आपल्याला पेपरपर्यंत पेपरपर्यंत जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवायचे हे सांगण्यासाठी एक आरसा असतात. त्याच्यामुळे पी वाय क्यूला इग्नोर करू नका मित्रांनो, मला सांगणार राहील. आता पुढचं जर पाहाल तर विरामचिन्ह, विरामचिन्ह, विरामचिन्ह प्रश्न आहेत. मग विरामचिन्ह, स्वल्पविराम, अल्प स्वल्पविराम, अर्धविराम, पूर्णविराम, बरोबर, स्वल्पविराम, अर्धविराम, पूर्णविराम असे काही प्रकार पडतात त्यामध्ये. स्वल्पविराम, अर्धविराम, पूर्णविराम, उद्गारचिन्ह, प्रश्नचिन्ह. मग त्याचं वाक्यामध्ये कार्य काय आहे, वाक्यामध्ये ते चिन्ह तुम्हाला दिसता क्षणी त्याचा प्रकार कसा बदलतो, त्याच्यावर प्रश्न कुठले आलेले आहेत ते पाहणं गरजेचं आहे तुमच्यासाठी. त्यानंतर पाहिलं तर आता समानार्थी आणि विरुद्धार्थी, समानार्थी विरुद्धार्थी, समानार्थी विरुद्धार्थी इथे तुम्हाला दोन ते तीन प्रश्न पाहायला भेटतात. त्यानंतर आहे मनी वाक्प्रचार, मनी वाक्प्रचार इथे प्रश्न आहेत. त्यानंतर शुद्ध अशुद्ध शब्द, शुद्ध अशुद्ध शब्द, शुद्ध अशुद्ध शब्द. त्यानंतर <clears throat> जे सेंटेन्स आहे, जे वाक्य दिलेले आहे तुम्हाला, ते वाक्य जे आहे त्याचं रूपांतर करायला सांगतात तुम्हाला. मग तुम्हाला केवळ वाक्य दिलेलं असतं, त्याला संयुक्त वाक्य करायला सांगायला सांगितलेलं असतं, किंवा संयुक्त वाक्य दिलं असतं त्याला मिश्र करायला सांगितलं असतं. तर मग आता केवळ वाक्य, केवळ वाक्य कसं असतं, सिंपल असतं, त्याच्यामध्ये कुठलंच उभयान्वयी अव्यय तुम्हाला दिसत नाही. पण त्याच्यामध्ये एक अपवाद आहे, जेव्हा केवळ वाक्यात दोन क्रिया दिलेल्या असतात, दोन क्रिया, तेव्हा ते केवळ वाक्य नसतं मित्रांनो. दोन क्रिया दिलेल्या असतात तेव्हा ते केवळ वाक्य नसतं. मग हे जर कळलेलं नसेल आणि वाक्यात जर एखादं उभयान्वयी दिसलं नाही तर आपण काय ठोकून येणार आहे, केवळ वाक्य, आणि तिथं आपण फसणार आहोत. मग तिथं पाहावं लागतं क्रिया दोन आहेत का एक आहे. त्या दोन क्रिया जर असतील तर तिथं ते केवळ वाक्य होत नसतं. आपल्याला फक्त पाठ करायची सवय लागलेली आहे, आपण फक्त पाठ करण्याचा त्या फ्रेममध्येच बसलेलो आहेत, त्याच्या बाहेर पाहतच नाहीत. त्याच्या मागे समजून घेणं हे गरजेचं आहे आणि समजून घेण्यासाठी प्रॉपर नॉलेज लागतं आपल्याला. आणि ते प्रॉपर नॉलेज आपण येत्या दिवसांमध्ये ज्या आपले बॅच आहे किंवा यूट्यूबच्या सहाय्यानं यूट्यूब लाईव्ह घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे मित्रांनो. पुढे पाहिलं तर अलंकार चॅप्टर, अलंकारावर तुम्हाला प्रश्नांची संख्या ही अत्यंत कमी आहे. मग अलंकारामध्ये काय, शब्दालंकार आणि अर्थालंकार असे दोन हे पडतात, त्याच्यात डिवायडेशन होतं, शब्दालंकार आणि अर्थालंकार. मग ते त्याचे बी सबटाईप आहेत आणि त्याचे उदाहरणं आहेत ज्याच्यामध्ये द्विरुक्त होतं किंवा एकच शब्द वारंवार येतं किंवा यमक होतो, तिथं यमक अलंकारावर प्रश्न पडलेले तुम्हाला. यमक अलंकार प्रश्नांची संख्या जास्त नाही आहे तिथं, पण यमक अलंकार हा चॅप्टर इग्नोर करूनही चालत नाही आपल्याला, अलंकाराला आपल्याला व्यवस्थितरित्या पाहावं लागतं मित्रांनो. मग एवढंच का, तर एवढंच नाही, त्यानंतर जो आहे उतारा, उतारा मग उतारा दिलेला असतो, त्याच्यावर तीन ते पाच प्रश्न विचारलेले असतात. मग त्या उतारामध्ये तुम्हाला उतार्याचा संदर्भ घेऊन तुम्हाला तिथं त्याला एक टायटल द्यायला सांगितलेलं असतं, याला योग्य शीर्षक द्या असं तुम्हाला सांगितलेलं असतं. आणि उतार्यामध्ये उतार्याला संदर्भ घेऊन काही त्यामध्ये समानार्थी प्रश्न, विरुद्धार्थी प्रश्न टाकलेले असतात. मग याचा विरुद्धार्थी शब्द कुठला, वाक्यातील उतार्यातील या शब्दाला विरुद्धार्थी शब्द कुठला किंवा समानार्थी शब्द कुठला, किंवा गाळलेल्या जागा दिलेल्या असतात उतार्यामध्ये, तिथे योग्य शब्द फिट करा, असे प्रश्न असतात. मग उतार्यामध्ये तुम्हाला चार ते पाच प्रश्न पाहायला मिळतात. मग या चार ते पाच प्रश्नांना सोडून चालणार नाही. उतारा हा आपला हातचे मार्क्स असतात, उतार्याला इग्नोर करून चालत नाही मित्रांनो. मग एवढा सिलेबस तुम्हाला चांगल्या पद्धतीनं करून जायचं आहे, यावरच तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न फिरणार आहेत मित्रांनो. आणि हा सिलेबस आपण व्यवस्थितरित्या पाहणार आहोत, व्यवस्थितरित्या समजून घेणार आहोत. मग महानगरपालिकेची जी बॅच आहे आपली, तो ट्रिपल नाईनमध्ये बॅच आहे आणि ही बॅच त्यामध्ये काही डेमो लेक्चर्स आहेत, ते डेमो लेक्चर्स तुम्ही पहा आणि तुम्हाला जर योग्य वाटत असेल की यातलं मार्गदर्शन हे तुमच्यासाठी उपयुक्त आहे, तुम्हाला पोस्टपर्यंत घेऊन जाण्यासाठी हे मार्गदर्शक आहे, तर तुम्ही नक्कीच ही बॅच परचेस करा, अन्यथा आपण आहोतच सोबत. तो चला मित्रांनो, इथं आपण थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.